आडवा नाही.
इथं छानपैकी अशी बाळाच्या वेलकमची तयारी सुरू आहे. मस्तपैकी आम्ही सर्वजण मिळून इथे छान असं डेकोरेशन करत आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच तर कालच्याच व्हिडिओचा हा पार्ट 2 आहे. तर अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन करण्याचा प्रयत्न इथे आमचा सुरू आहे आणि जे जे आम्हाला आणखी आणखी आयडिया सुचणार ते ते आम्ही आणखी आणखी करू.
हाय.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे आमच्याकडे बेबीचं welcome आणि बेबीचं welcome करण्यासाठी आम्ही अशा प्रकारे छान अशी तयारी केलेली आहे. छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. ते तुम्हाला कसं वाटत आहे सांगा मला कमेंटमध्ये नक्की. आणि आजचं पूर्ण डेकोरेशन आणि बेबी welcome पाहण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे आम्ही आज असं डेकोरेशन केलेलं आहे छान बेबीचं. इथे बेबीचं welcome करणार आहोत. छान असे बलून वगैरे लावून घेतलेले आहे. थोडंसं इथे डेकोरेशन केलं आणि असे टेडी वगैरे ठेवून घेतले आहे. आणि इथे असं थोडंसं welcome दिलेलं आहे. आम्हाला बेबीचं मिळालंच नाही आणि असे थोडे बलून लावून घेतले आहे. इथे पण असं थोडं थोडक्यामध्ये शॉर्टकट असं थोडंसं डेकोरेशन.
मुलगी म्हणजे साक्षात लक्ष्मीचा अवतार असतो, म्हणून अशा प्रकारे आपण लक्ष्मीचं स्वागत करायचं असते. अशा प्रकारे ही एक परंपराच आहे. छान असं सुंदर असं स्वागत करण्यात येत आहे आमच्या परूबाईचं. मस्तपैकी मी छान असं फुलांनी डेकोरेशन करून घेते. तिच्या स्वागताची ही छान अशी तयारी सुरू आहे. तर लक्ष्मी मातेचं आगमन आज आमच्या इथे होणार आहे. तर हे बघा, इथे छान फुलांची रांगोळी काढून घेतली आहे मी आणि मुलं पण माझी खूप मदत करत आहेत. आणि लहान बाळ घरात येणार म्हटलं म्हणजे एक घरामध्ये घराला घरपण येण्यासारखं असते. खूपच छान मस्त असं अशा प्रकारे पूर्ण आता झालेलं आहे. पूर्ण आमचं डेकोरेशन इथे डेकोरेशन पूर्ण झालं आहे आता. आणि आता वाट आहे, आतुरता आहे ती बाळाच्या येण्याची. बस आता लगेच बाळाचं आगमन पण होणार आहे आमच्याकडे आणि बाळ येणार आहे आता घरी. तर सर्वजण आता इथे वाट बघून राहिले बाळाच्या येण्याची. आणि मुलगी म्हणजे मुलाला, मुलगी म्हणजे घराला घरपण आणि आपल्या आनंदामध्ये भर टाकणारी असते. मुलीची जरा वेगळीच हे असते मया आणि एक आपुलकी, ह्या सर्व गोष्टी जरा वेगळ्याच असतात मुलीच्या. तर इथे आता येणार आहे आमचं बाळ.
आई, बाळ आलं ग.
तर ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण आता आलेला आहे. इथे आमचं बाळ घरी आलेलं आहे. आता आम्ही बाळाचं welcome करणार आहोत. तर इथं आहे बाळाची मम्मी आणि बाळाचे पप्पा आणि बाजूला उभी आहे आई. तर इथे बघा, हे आमच्या बाळाचं आता आम्ही welcome करतोय. बघा किती छान गोजिरी अशी मुलगी आहे, सुंदर अशी परी. मस्तपैकी आम्ही आता बाळाचं स्वागत करणार आहोत. छान असं बाळ झोपलेलं आहे आणि बाळाला उठवण्याचा इथे प्रयत्न सुरू आहे, पण बाळाची झोप तर काही उघडून नाही राहिली. बाळ मस्तपैकी झोपलेलं आहे, गारगूर झोपेमध्ये आहे बाळ. ही आमच्याकडे बाळ असं घरामध्ये जेव्हा येते पहिल्यांदा तेव्हा अशा प्रकारे औक्षवण करण्याची ही पद्धत आहे. आणि एक पोळीचा तुकडा बाळावरून ओवाळून बाजूला टाकतात आणि दुसऱ्या बाजूला पाणी ओवाळून दुसऱ्या बाजूला टाकतात. तर अशा प्रकारे हे एक बाळाचं स्वागत करण्याची पद्धत आहे. आणि बाळाला, बाळाच्या आईला आणि बाळाच्या पप्पाला पण छान असा टिक्का लावलेला आहे आणि सर्वांना जिलेबी वाटली.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, रा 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 रू। खुशियाँ देती है, दुख ले लेती है, माँ की ममता का मोल ना कोई, नगमे गाती है, सुख बरसाती है, माँ के जैसा तो बोल ना कोई। उम्र भर मैं करूँ माँ की बंदगी, माँ तेरे नाम है मेरी जिंदगी, माँ तेरे नाम है मेरी जिंदगी। गाते मुस्कुराते संगीत की तरह, तू तो लगे रामा के गीत की तरह। रा रा रू रा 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 रू रा रा रू रा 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 रू।
काय झालं? हे कायचं आहे लॉक? लॉक मस्त. हां. <laughs> बाळाच्या घरात येताच घराला कसं छान असं घरपण आलेलं आहे. सर्वजण चेहऱ्यावर अगदी अगदी खूप आनंद आहे. सर्वजण खूप खुश आहेत बाळाला बघून. मस्तपैकी घरामध्ये एक वेगळंच कुठलं तरी एक मोठं सेलिब्रेशन आहे जणू असं आम्हाला वाटून राहिलं आहे. तर इथे सर्वजण बघा, सर्वांनी खूप खुश आहे. आता आलेली आहे वेळ बाळाच्या आणि बाळाच्या मम्मी पप्पाच्या हाताने केक कट करण्याची. आम्ही छान असा घरच्या घरी केक बनवला आहे. तर तो केक तुम्ही काल बनवताना मला बघितलंच असेल मी कशा पद्धतीने केक बनवला आहे. बघा इथे बाळ कसे स्माईल देत आहे, कसं बघत आहे सर्वीकडे. वाव, छान असं सुंदर असं बाळ बघून राहिलेलं आहे सर्वांना. आणि इथे आता बाळाचे मम्मी पप्पा केक कट करणार आहेत बाळाचा हात लावून. तर अशा प्रकारे आता हे एक सेलिब्रेशन करणं आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद असतो. फक्त आनंद सेलिब्रेट करण्याची एक आपल्याला हे असते, करण्याची एक पद्धत आहे की आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायचा असतो. तर अशा प्रकारे आम्ही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुश होत असतो, छोटी छोटी गोष्ट सेलिब्रेट करतो आणि आनंदाने जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला नको असतात, पण त्या घडून जातात आणि त्या गोष्टींना विसरण्यासाठी अशा प्रकारे छान छोट्या छोट्या गोष्टींना सेलिब्रेट करावं असंच माझं मत आहे. तर मी सर्वांसोबत आता इथे सेलिब्रेट करत आहे छानपैकी. हा आहे आता चला केक कट झालेला आहे. मस्त छान. बाळाचं रडणं पण खूप सुरू आहे जोरजोराने. आमची परू बेबी खूप रडत आहे, राहिला आहे की तिला पण जणू केक खायचा आहे की काय, ती पण खूप रडून राहिलेली आहे. आता इथे सर्वजण एकमेकाला केक चारत आहे. श्रद्धा माझी बहीण ही केक चारत आहे तिच्या मिस्टरांना आणि इथे आता सर्व मुलांना पण केक चारत आहे ती. इथे दिशा ही आहे, इकडे दिशा, सर्वजण इथे आहेत. सर्वजण मस्तपैकी आनंद सेलिब्रेट करत आहे. इथे आहे ही गौरी.
आणि बाजूला बघा मम्मी पण उभी आहे, दिशाचे बाबा पण बसलेले, आई पण आहे. हा आहे केदार. केदारला पण थोडासा केक चारलेला आहे इथं.
बाहेर वा रे वा.
चला, सर्वजण आता केक खायला. तर कसं वाटलं
युवराजले चार ना, युवराजले.
सेलिब्रेशन मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ बाळाचे बघण्यासाठी माझा रोज संपूर्ण व्हिडिओ बघत जा आणि आवडल्यास लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये बाळासोबत. बाय.
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुल गुलजार, क्या कहना। ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना।